नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Akku Mhatre YouTube channel. मित्रांनो, कोविडमध्ये अशी सिच्युएशन झाली होती ज्याच्यामध्ये आपले फॅमिली मेंबर्स, आपले मित्र परिवार हे आपल्यापासून बरेचसे दूर झाले होते. काही आपण गमावले सुद्धा आहेत. एक अश्विन पाटील मित्र मंडळ आहे, ज्या मित्रमंडळाने आपला मित्र गमावल्यानंतर त्या मित्रमंडळातील बऱ्याचशा मुलांनी एकत्र येऊन एक मंडळ तयार केलं आणि त्या मंडळामधून बरेचसे सामाजिक कार्य ते करत आहे. आज त्या मंडळाच्या बाप्पाला आपण भेटायला जाणार आहोत. आज त्यांचं या यंदा त्यांचं पाचवं वर्ष आहे. बघूया कशा पद्धतीने हे मंडळ उभं राहिलं, स्थापन झालं त्या आणि त्यानंतर या मंडळामध्ये कोणकोणते सामाजिक कार्य होत आहेत, या सगळ्या गोष्टीची माहिती या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. So without any wasting time, let start the blog, let start the video. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत अश्विन पाटील मित्र मंडळ बाप्पा माझा सात राठीच्या या बाप्पाजवळ. मला सगळ्यात आधी हे विचारायचं आहे, अश्विन पाटील मित्र मंडळ या मंडळाची स्थापना कोणामुळे झाली आणि कशी झाली?
एक हुन्नरी कलाकार होता अश्विन आमच्यातला, जो मध्ये करोनाचा पिरियड आला त्याच्यामध्ये आमच्यातून गमावला, आमच्यात राहिला नाही.
हा,
तर त्यांनी जे जे उपक्रम चालू केले होते, तो एक अष्टपैलू खेळाडू होता, कबड्डीमध्ये होता, सगळ्या मुलांचा लाडका होता. त्यांनी आमच्या सगळ्या मुलांना एकत्र घेऊन एक मे रोजी आपला एक जानेवारी रोजी चिरनेर येथील अनाथ आश्रमामध्ये तो शैक्षणिक वस्तू, साहित्य, अन्नदान सर्व करत असायचा. आपली शिवजयंतीची उरणची रॅली निघते, त्यांना सगळ्यांना अन्नदान वगैरे करण्याचं काम अश्विन आमच्या ग्रुपद्वारे करत होता. पण अचानक सोडून गेल्यामुळं आता त्या तो आमच्यासोबत कायमचा राहिला पाहिजे या उद्देशाने अश्विन पाटील मित्रमंडळ स्थापन करण्यात आला. आणि त्यानंतर त्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर करण्यात
त्याची त्याची इच्छा होती रक्तदान शिबिर आपण ठेवावी, म्हणून आम्ही त्याच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाच्या दिवशी ब्लड डोनेशन, ब्लड कॅम्प तीस एप्रिल, तीस नाही नाही जुलै,
कधी असतं वाढदिवस? ऑगस्ट, जुलै, तीस जुलै.
जुलैला, तीस जुलैला
तीस जुलै तीस जुलैला मग आम्ही ते बड्डेच्या निमित्त त्याच्यात ती ब्लड डोनेशन कॅम्प ठेवतो आम्ही दरवर्षी.
अच्छा,
मग नंतर हळूहळू त्यातलं एक स्टार्टिंग ब्लड डोनेशननी केला, त्याच्यानंतर मग eye checkup, E C G and all, बाकी जे काय मेडिकल्स त्याच्यामध्ये आहेत चेकअप करू शकतो आपण वन डे कॅम्पमध्ये, तेवढे सर्व आम्ही प्रोव्हिजन ठेवतो, त्या दिवशी ठेवतो. त्याच्यानंतर परत आता आम्ही गेल्या वर्षापासून आपली उरणा उरणमध्ये हे चालू आपलं गुढीपाडवाची रॅली निघते, त्यामध्ये आम्ही जस्ट एक आता उन्हाचा उन्हाचा टाईम असतो, हीट असते, त्यामुळे आपले मराठी म्हणजे सण, मराठीचा मराठी नूतन वर्ष नूतन वर्ष त्या वर्षी जे जितकीही लोक रॅलीला असतात त्यांना आज एक रिफ्रेशमेंट म्हणून आम्ही टँक ठेवतो, ते एक असतो.
हा हा संस्कृती जी असते, हा वा वा.
त्याच्यानंतर शिवजयंतीला एक असते.
शिवजयंतीला
शिवजयंतीला आम्ही आपला अभिषेक अभिषेक राज्याभिषेक घालतो आणि जेव्हा रॅली असते त्या दिवशी आम्ही मग एक रिफ्रेशमेंट म्हणून एक दूध कोल्ड्रिंक ठेवतो रॅलीमध्ये सर्वांना, जे जे पार्टिसिपेट करतात त्यांना.
तो राज
मित्रांनो, अश्विन पाटील मित्र मंडळ म्हणजे एका मित्रासाठी मित्राच्या नावावरून एक मंडळ उभा करणं आणि तो मंडळ पुढे चालवणं, त्याच्या नावा नावासोबत अनेक विविध कार्य पूर्ण पुढे करत राहणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. मी एक हे पण ऐकलंय, एक वही एक पेन, तो एक उपक्रम तुमचा चालू आहे, त्या उपक्रमाबद्दल पहिलं आधी सांगा मला.
आनंद. सर्वप्रथम आमचा यशीदेव गोविंदा पथक होता जो अश्विन चालवत होता आणि अश्विन गमावल्यापासून मग आम्ही तो गोविंदा पथक थोडा आमचा कुठेतरी स्टॉप झाला आणि या ठिकाणी भरपूर वर्षापूर्वीपासून चालत असलेला दहा दिवसाचा गणेश उत्सव होता, पण तो पण कालांतराने अचानकपणे खंडित झाला आणि एक वर्ष ganpati मांडला नाही. मग आम्ही ठरवलं सगळ्या मुलांनी की आपले हिंदू सण कुठे बंद व्हायला नको, आपल्या गावातला आमचा गोविंदा बंद झालेला, हिंदू सण कुठे बंद व्हायला नको, म्हणून मग अश्विन पाटील मित्रमंडळाच्या नावाने दहा दिवस सगळ्यांच्या घरी ganpati असतात, जमत नाही म्हणून गौरा ganpati, त्यालाच आपण साखर चौथीचे ganpati बोलतो, हा मांडण्याचा निश्चय केला.
बरोबर बरोबर बरोबर
आणि मग अश्विन पाटील मित्रमंडळाच्या नावाने हा चौथा वर्ष आहे. तर दोन वर्ष आमच्या एकदम थाटामाटात गेले आणि गेल्या वर्षी म्हणजे आम्ही जर अनाथ आश्रममध्ये वह्या पुस्तकं वाटायला जातो तेव्हा कुठेतरी आम्हाला पण तुटवटा यायचा की मुलं जास्त असायचे, आपल्या इथं साहित्य कमी असायचं. ते एक संकल्पना मांडली, ते म्हणजे मी आतिश पाटील म्हणून आहेत पागोटचे निवेदक, त्याही ही संकल्पना मांडले होते आमच्या मित्रांच्या मध्ये की जर त्यांच्या काशीनगरच्या राजाच्या इथं ही संकल्प मांडली होती की एक वही आणि एक पण जर तुम्ही आणलात हार फुलं किंवा प्रसाद आणण्यापेक्षा तर त्या वस्तू गरजू विद्यार्थ्यांपर्यंत जातील.
बरोबर बरोबर निवेदक. वा.
आणि ही संकल्पना आम्हाला आवडली, मी आमच्या मंडळात मांडली आणि त्याला गेल्या वर्षी खूप चांगला प्रतिसाद मिळाला.
हो नक्कीच नक्कीच.
भरपूर वह्या पुस्तकं आता पण बघू शकता, आज कार्यक्रम होता तरी भरपूर वय म्हणजे ज्यांना ज्यांना ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत समजलं आणि ते योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवल्या जातात.
पोहोचवले जातात, बरोबर आहे.
कारण की मंडळ आपला याच्यासाठीच होता की आपण सगळे एकत्र यावे आणि आपल्या इथून पण समाजाने आपल्याला भरपूर काय दिलेलं आहे, तर आपण पण समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून आम्ही हा उपक्रम सुद्धा चालू केला या वर्षी सुद्धा.
बरोबर बरोबर देणं भागतो. हो खूप हा
आणि आणि वैशिष्ट्य म्हणजे आपले जे काय कार्यक्रम होतात, आता ठीक आहे, I mean Ganesh I mean ganpati आम्ही ठेवतोय, खूप मोठा फेस्टिवल आणि एक लार्ज फंडिंग त्याला लागते, त्यामुळे आम्हाला आम्ही हेल्प घेतो लोकांकडून, I mean
बरोबर.
बरोबर बरोबर. हा
डोनेशनच्या स्वरूपात, बट बाकीच्या काही गोष्टीमध्ये आमची जे काही मंडळातली पोरं आहेत त्यांच्या सर्व सहखुशीने सर्व एक्सपेन्सेस बेअर करतो आम्ही.
वा.
कोणाकडून एक्सपेन्सेस घेत नाही. बाकी हा गणपतीला आम्ही घेतो, कारण की तेवढा आम्हाला सफिशियंट नाही आहे की आमच्यामध्ये असं कोणामध्ये तेवढा नाही की आपण वन हँडेडली एवढं करू शकतो. बट ठीक आहे, जितका काय आम्हाला आमच्या लोकल किंवा आपल्या उरणमधून किंवा मंत्रिमंडळ जे काय आहे, जे काय त्यांच्या परीने आता हेल्प भेटते त्यानुसार मग आम्ही आमचा तो प्लॅन करतो आणि त्यानुसार आम्ही एक्झिक्यूट करतो पुरा प्रोग्राम. सो वैशिष्ट्य म्हणजे बोलायचं म्हणजे पोरांचाही तेवढा मोठा योगदान आहे जे त्यांनी त्यांच्या सहखुशीने, असं नाही की जे काय जमेल ते.
खरंच खरंच
आणि खरंच म्हणजे म्हणजे आम्हाला प्राऊड फील होते की पोरं त्यांच्या आहे त्याच्या पण म्हणजे आम्ही विचार करतो याच्या पलीकडेही लोक
मदत सहकार्य करतात.
मदत करतात.
मदत करतात फायनान्शियली, कारण की कुठलाही प्रोग्राम करायला गेलं तर आपला फायनान्सचा खूप मोठा खूप मोठा प्रॉब्लेम येतो पुढे की आपल्याला करायची भरपूर काही इच्छा आहे, बट फायनान्समुळे आपण हात आपला मागे खेचला जातो.
हा फायनान्स लागतो. हो बरोबर. हा कमी पडतो कुठेतरी. हा
बट नाही, बट आपल्या या ठिकाणी आपले पोरं जे आहेत जे काय सर्व आपल्या परीने जितक्या आम्हाला अपेक्षा आहे त्याच्यापेक्षाही जास्त देतात. म्हणजे आम्ही एक्स आम्ही एक्सपेक्ट करत नाही की हे आम्हाला होऊ शकतो, बट नाही, खरंच पोरांचाही तेवढं चांगलं योगदान आहे, सहकार्य आहे.
वा
बाकी तर तुम्ही सर्व बघतायच सर.
नक्कीच नक्कीच मित्रांनो, हा मला वाटतं पाचवं वर्ष आहे, चौथं वर्ष आहे, सॉरी हा चौथं वर्ष वर्ष आहे.
चौथा वर्ष आहे.
प्रत्येक वर्ष मी इथे येतो, बाप्पाला बघतो, पण असं कुठेच कमी वाटत नाही. एक मित्र गमावल्यानंतर त्या मित्राच्या आठवणीमध्ये हे एवढं सगळं करणं खरंच एक दोस्तीला दाद देण्यासारखी गोष्ट आहे या सगळ्यांच्या. आणि हे कार्य, हे काम बाप्पा असाच निरंतर कायम चालत राहो हीच ईश्वराचरणी प्रार्थना.
आमची एकच इच्छा, जिथपर्यंत आम्ही आहोत तिथपर्यंत अश्विन पण आमच्या सोबतच असला पाहिजे.
वा वा
याच उद्देशाने आम्ही हा गणेश उत्सव चालू केला. जे त्यांनी जे उपक्रम चालू आहेत, जिथपर्यंत आम्ही आहोत तिथपर्यंत ते उपक्रम सुद्धा बंद होणार नाही.
वा. तर मित्रांनो, हा होता अश्विन पाटील मित्रमंडळाचा एक छोटासा व्हिडिओ, छोटासा ब्लॉग. या मंडळाबद्दल सांगण्याचा उद्देश हा होता की एखाद्या मित्रासाठी आपण काही करू शकतो आणि हा मंडळ एखाद्या मित-, एका मित्राच्या नावामुळे तयार झाला आणि हा मंडळ इतकं मोठं भविष्यामध्ये पाऊल टाकतंय. तुमचं खरंच खूप खूप धन्यवाद मला वेळ दिल्याबद्दल. आणि मित्रांनो, हाच एक छोटासा व्हिडिओ होता, छोटासा ब्लॉग होता. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या. ganpati bappa मंगलमूर्ती.
Morya मोरया.
धन्यवाद.